एक गावात मोठ्या राजकीय लोकांच्या उद्योगासाठी जर महसूल जमिनी दिल्या जात असतील तर आमच्या गोरगरीबांच्या ताब्यातील जमिनी जी सुद्धा त्यांना दिल्या गेल्या पाहिजे आम्ही राज्यातील हजारो दलित आदिवासी मागासवर्गीय भूमिनांच्या भूमी हक्क त्यांची शंभर टक्के कर्जमुक्ती आणि सामाजिक न्याय व अन्य अत्याचार थांबले पाहिजे या प्रमुख मागण्यांसाठी आज भाई भीमराव खरात आपले गाडेकर भरत मुंडे आदींच्या नेतृत्वामध्ये हे आज सत्याग्रह आंदोलन या ठिकाणी आम्ही सुरू केलेलं आहे राज्य सरकारला न्याय देण्यासाठी राज्य सरकारकडून न्याय मिळण्यासाठी कशा पद्धतीच्या मागण्या आहेत मागण्या एकच आहेत की राज्य सरकारचा एकोणीशे नव्वदचा जी आर होता राज्य सरकारचा शंभर टक्के अंमलबजन बजावणी न झाल्यामुळे राज्यातील हजारो लोकांना भूमिनांना अजूनपर्यंत जमिनीचे पट्टे मिळालेले केंद्राचं केंद्र सरकारने आदिवासींच्या हक्कासाठी तेरा डिसेंबर दोन हजार पार पूर्वीच्या आदिवासींना जमिनी दिल्या देण्यासाठीचा दोन हजार सहा दोन हजार सातचा सा, सा आदिवासी वन हक्क कायदा तयार केला अठरा वर्ष झाले अजूनपर्यंत आदिवासींना जमिनीचे पट्टे मिळालेले आहे आमच्या सरकारला एक सांगणं आहे की जर काय सरकार जर त्याची अंमलबजावणी करत असेल तर या लोकांच्या भूमिनांच्या आर्थिक उत्थानाची भाषा सरकारनं का केली आदिवासींच्या आर्थिक उत्थानाची सरकारनं भाषा का केली आणि जर सरकारला ती करायची होती तर इतके वर्ष का लागले आणि आता सरकारला जेव्हा मागणी होते तर राज्य सरकार आणि केंद्र सरकार म्हणते की सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाप्रमाणे आता जमीन देता येणार नाही हा एकीकडे सरकारला भूमिनांना जमीन देता येत नाही म्हणायचं आणि दुसरीकडे या जमिनीवर सौर ऊर्जा प्रकल्प राबून अदानी अंबानी आणि मोठ्या कंपन्यांना सौर ऊर्जेसाठी ह्या जमिनी कुठल्याही प्रकारचा शासनाचा निर्णय घेतला गेला तो फक्त या अदानी अदानी आणि अंबानी यांना हा जमिनी देण्यासाठी सरकारनं निर्णय घेतलेला आहे आमचं सरकारला सांगणं आहे की शेतकऱ्यांची मागील एका सरकारनं सत्तर हजार कोटी रुपयाची मा त्यांची कर्जमुक्ती केली एकीकडं भूमिरांच्या बाबतीतले एकशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपयाची मागच्या वेळेस राज्य सरकारनं कर्जमुक्ती केली आता ही सरकारची चा धारणा आहे की आम्ही शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू लोकांना त्यांना जमिनीचे पट्टे देऊ लोकांना त्यांच्या जागेचा पट्टा देऊ आणि त्यांना दीड एक लाख वीस हजाराऐवजी आता दोन लाख देऊ अशा दलित आदिवासी मागासवर्गीयांच्या भूमी हक्काच्या सामाजिक न्यायाच्या ह्या विविध मागण्यांच्या प्रश्नाच्या बाबतीमध्ये सरकारला आमचं सांगणं आहे की जर का देशातल्या अब्जो पतींचा कोट्यावधी रुपयाचं कर्ज जर केंद्र सरकार राज्य माफ करत असेल तर या लोकांना त्यांचं या भूमिनांचं सुद्धा कर्ज माफ झालं पाहिजे अदानी अंबानीना जर वन कायद्याच्या ह्या बा बाजू मोडून जर त्यांना जमिनी दिल्या जात असतील तर आमच्या ताब्यातील जमिनीच्या आदिवासींच्या ताब्यातील जमिनी त्यांना दिल्या गेलं पाहिजे ही जी सरकारची मानसिकता आहे ही विषमतावादी आहे एकीकडे एक गरीब आणि श्रीमंतीचं अंतर कमी करण्यापेक्षा सरकारच्या भूमिकेमुळे हे गरीबी आणि श्रीमंतीमध्ये अंतर वाढत आहे आमच्या सरकारला एकच सांगणं आहे की आता या भूमिरांचं अर्थ पाहू नका आमच्या काठी टेकवत आमच्या मायमावल्या या ठिकाणी आल्यात काठी टेकवत आमच्या आदिवासी बांधव या ठिकाणी आलेत यांच्याही जरा सरकारला कळवळ आली पाहिजे आणि ती त्यांनी तात्काळ घ्यावी जर का राज्य सरकार या ठिकाणी तीन जूनला त्यांनी पुन्हा हॉटेल आणि रेस्टॉरंटमध्ये दारू विक्रीचा सरकारला निर्णय घेतला म्हणजे सरकारला एकीकडं एक शेतकऱ्यांना सुदृढ करायचं त्यांच्या शेतकऱ्यांच्या मुलाला पहिल्या दारू पाजू पाजू त्याला हैराण करणं सुरू आहे भूमिनांच्या मुलांना सुद्धा शिक्षणापासून करण्यासाठी हॉटेलवर सुद्धा दारू पिण्याची आता मुबाईल सरकारने केली आहे आमचं सरकारला एकच सांगणं आहे की सरकारचं दातू दायित्व आहे सामाजिक स्वास्थ्य शिक्षण आणि आरोग्य या तीन गोष्टीच्या प्रती शेतकऱ्यांच्या प्रमाणं साठी सुद्धा सरकारने योजनाबद्ध ज्या निर्णय आहेत त्या निर्णयाची तात्काळ अंमलबजावणी करावी अन्यत आज या सत्याग्रह आंदोलनाच्या निवेदद्वारे आमच्या सरकारला इशारा आहे की जर का सरकारने येत्या एक पंधरा ते वीस दिवसाच्या काळामध्ये राज्य सरकारनं आमच्या माफीमध्ये एक बैठक तात्काळ शासन एक बैठक घेऊन आमच्या मागण्यांची पूर्तता जर केली नाही तर राज्यातल्या विविध भूमिरांच्या साठी लढणाऱ्या आदिवासींसाठी लढणाऱ्या सर्व संघटनांच्या नेत्यांना एकत्र करून एक राज्यव्यापी एक अधिवेशन राज्य घेऊन एक, एक राज्यव्यापी जेल भरो सत्याग्रह आंदोलन जो की एकोणीसशे चौसष्ट साली कर्मवीर दादासाहेब गायकवाडांनी या देशातला सर्वात मोठा भूमिनांचा सत्याग्रह एकोणीशे चौसष्ट साली कर्मवीर दादासाहेब गायकवाडांनी तीन लाख चाळीस हजार भूमीन लोक अटक होऊन सरकारला धारेवर धरलं पंतप्रधानांना दखल घ्यावी लागली आणि शेकडो हजारो लोकांना पट जमिनीच्या पट्टे वाटप झालं ही वेळ सरकार आमच्यावर येऊ देणार नाही असा ना आत्मविश्वास आहे सरकारची धारणा ही नक्कीच ही गोरगरिबांच्या बाजूने दिसत नाहीये परंतु किमान या गोरगरीब मावल्यांची हाल अपेक्षा पाहून ही सरकार आपल्या या वृत्त आपल्या या चॅनलच्या माध्यमातून सरकारपर्यंत या मावल्यांचा हाल दाखवा या आदिवासींचे हाल दाखवा किमान त्यांना कळवाळा येऊन या लोकांना लवकरात लो लवकर लो सरकार न्याय देईल परंतु जर का सरकारने न्याय दिला नाही तर आमच्या संघटनेच्या वतीनं राज्यातील विविध संघटनांना एकत्र करून राज्यात राज्यव्यापी जेलभर आंदोलन केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही असा इशारा या ठिकाणी